श्री गणेशाय नमः. महाभारत मराठीमध्ये भाग 7. नैमिषारण्यात आता कथांचा कल्पतरू सौती आला होता. म्हणूनच की काय वृक्षलतांवरही फुलाफळांची काव्य बहरली होती व पक्ष्यांच्या आरत्यांना भर आला होता. ती रात्र उलटली. दुसऱ्या दिवशी सकाळी शौनक यज्ञकर्मात घडला असतानाच सौतीचे इतर काही ऋषींशी बोलणे झाले. सुतांनी पुराणकथा पुष्कळ सांगितल्या होत्या. सौतींनाही त्या येत होत्या. सर्वांचे म्हणणे असे पडले की सौतींनी भृगुवंशातील राजांच्या कथा प्रथम सांगाव्या. सौती म्हणाले, च्यवन भार्गव व त्यांचा वंश यात काही अद्भुत घटना घडलेल्या होत्या, त्या मी आज सांगणार आहे. शौनक हे हवेतच. सकाळी कथा नकोत, यज्ञात तेव्हा ते गुंतलेले असतात, इतरही अनेक कार्य व्याप्त असतात. दुपारी गोष्टी सांगू, पण या गोष्टींचा पुढे काय संबंध येतो तो महाभारताशी. सर्पसत्रात मी गेलो होतो, त्या सर्पसत्रात गोष्ट तर मी सांगणारच आहे, पण द्वेषामुळे व दीर्घद्वेषामुळे पूर्वीपासून कसा घात होत आला आहे हे दर्शवणाऱ्या त्या प्राचीन गोष्टी व काही अलीकडच्या घटना यातून द्वेष व मत्सर टाकलेच पाहिजेत असा धडा शिकला पाहिजे हे लक्षात ठेवावे. दुपारी सर्व मंडळी जमली तेव्हा त्यांनी गोष्टीला प्रारंभ केला. ऋषीजन हो, आपण शौनकांना ओळखतो. त्यांच्या वंशातल्याच आधीच्या काही थोर पुरुषांचे चरित्र मी आज सांगणार आहे. भृगूचा हा वंश. भृगू हा ब्रह्मदेवाचा पुत्र होय. भृगूचा भार्गव, त्याचा प्रमती व प्रमतीचा रुरु असा वंश आहे. त्या रुरुचा मुलगा शुनक व शुनकाचा पुत्र शौनक होय. सौतीने थोडक्यात सांगितले. एक ऋषी म्हणाले, त्या भार्गवाला च्यवन भार्गव असे म्हणत असत असे आम्ही ऐकले आहे. ते नाव कसे पडले? सौती म्हणाला, भृगूची भार्या पुलोमा म्हणून होती. तिच्या उदरी भार्गवाचा जो जन्म झाला तो ती धावत होती तेव्हा गर्भच्युती होऊन झाला, म्हणून त्याचे नाव च्यवन भार्गव पडले. पण ती धावत का होती? त्या ऋषींनी विचारले. भृगू नदीवर स्नानास गेले असताना गरोदर पुलोमा कुटीत एकटी होती. पुलोमा ह्याच नावाच्या राक्षसाने तिला पाहिले व त्या स्थितीतही तो तिला पळवून न्यायला पुढे आला. झाले होते ते असे की ती पुलोमा लहान असताना रडत बसली होती, म्हणून तिच्या बापाने तिला दटावून सांगितले होते की तू रडलीस ना, मी तुला राक्षसाला देऊन टाकेल असे समज. हे सगळे तो पुलोमा राक्षस त्यावेळी ऐकत होता. आता पुलोमेस पाहिले नी त्याला ही घटना आठवली. ती आता विरोध करायला लागली तेव्हा तो म्हणाला, तू खरंच माझी वाग्दत्त पत्नी आहेस. तुला तुझ्या बापाने मलाच देण्याचे ठरविले व तसे तो बोलला सुद्धा. कशावरून? ती घाबरून म्हणाली, तुला आठवत नसेल पण मला आठवते. तुला आठवून काय उपयोग? मग कोणाला साक्षीला बोलवू? कोणीतरी विश्वासार्ह हवा, मगच मी न्याय करीन. मला एवढेच माहीत आहे की भृगूंनी माझे पाणी ग्रहण केले आहे. राक्षस म्हणाला, मी अग्नीलाच विचारतो. हे अग्नी, तू सर्व साक्षी आहेस. खरे सांग, हिच्या बापाने <clears throat> हिला लहानपणी असे म्हटले की नाही की तुला राक्षसाला देऊन टाकतो? अग्नी म्हणाला, होय.
पण तिला राक्षसाला देऊन टाकील असे जेव्हा तो म्हणाला तेव्हा तू इथे होतास. तू त्यावेळी मनाशी हीच माझी पत्नी असे ठरवले, पण प्रत्यक्ष विवाहाचा विधी मात्र झाला नाही. विधियुक्त दान हेच धर्म. तेव्हा भृगुशी हिचा विवाह झाला. ही त्याची पत्नी नि तुझा काही अधिकार नाही. अग्नीने सांगितले. त्यातले आपल्याला अनुकूल तेवढेच त्याने धरले. पुलोमेला घेऊन तो पळू लागला. त्यावेळी गर्भातील बालकाला राग येऊन तो त्याच वेगात बाहेर आला. त्याचे तेज एवढे होते की त्यामुळे तो राक्षस भस्मसात झाला. जगाच्या जागच्या जागी राक्षसाची राख झाली. पुलोमेचा गर्भपतन पावला तेव्हा ती मूर्छित पडली. ती सावध झाली तेव्हा तिची अवस्था पाहून ब्रह्मदेव तिथे आले. तिचे त्यांनी सांत्वन केले. पुलोमा आपल्या तेजस्वी बालकाला घेऊन रडत रडत आश्रमात परत गेली. भृगु आले. रडत रडत तिने सर्व सांगितले, पण अग्नीचे नाव घेतले नाही. हा तुझ्या विवाहाचा गुप्त वृत्तांत राक्षसाला कुणी सांगितला? त्याला कडक शिक्षा करतो. महाराज, पुलोमा राक्षसाने अग्नीची साक्ष काढली. अग्नीने खरे काय ते सांगितले तेव्हा तो राक्षस डुकराच्या रूपाने मला पळवून नेऊ लागला. आपल्या या तेजस्वी पुत्रानेच त्याचे भस्म केले, म्हणून माझी मुक्तता झाली. काय त्या अग्नीने हे सांगितले? त्याच्या ज्वालांच्या जिभा माझ्या विरुद्ध हे बोलण्यास धजल्या. हा अग्नी सर्व भक्षक होईल, बरे वाईट सर्व काही खाईल. अग्नीने तो शाप ऐकला. तो म्हणाला, रे ब्राह्मणा, किती अविचारी तू. सत्य सांगणे हा धर्मच आहे. मला सत्य सांगण्याची विनंतीच त्या राक्षसाने केली. मी सत्य तेच सांगितले. अशा वेळी काहीच न बोलणे धर्माला धरून होत नसते. तुझा शाप किती अनाठाई आहे पहा. मी यज्ञ आहे. मी पितरांना व देवतांना हे हविष्यान्न पोहोचवितो. मी सर्व भक्षक होणार? छे, त्यापेक्षा गुप्तच झालेले बरे, म्हणजे कळेल किती अडते ते. अग्नी गुप्त झाला. सारे यज्ञ, सारे अन्न साधन, सारे व्यवहार बंद पडले. लोकांचे हाल होऊ लागले आणि सारे लोक ऋषींना शरण गेले. ऋषी देवांना शरण गेले. देव ब्रह्मदेवाला शरण गेले व ब्रह्मदेवाने अग्नीला बोलावले. त्याची स्तुती केली व त्याला उशाप दिला. क्रौव्याद नावाची जी अग्नीची तनू आहे तीच फक्त सर्व भक्षक होईल, अन्यथा अग्नी पवित्र असेल असे निर्वाळा दिला. आणि मग मात्र अग्नीने ब्रह्मदेवाच्या सांगण्याप्रमाणे पुन्हा आपले कार्य सुरू केले. ही च्यवन भार्गवाच्या जन्माची गोष्ट. पण यात काय दिसून येते? अग्नीने खरी साक्ष दिली त्यावेळी मौन राहणे त्याला शक्य होते, पण सत्य ठाऊक असून लपविणे म्हणजे असत्यच होय. पहा, कित्येक वेळा असे प्रसंग येतात. सौती पुढे म्हणाला, या च्यवन भार्गवाची पत्नी सुकन्या, त्यांचा मुलगा प्रमती, प्रमतीचा पुत्र रुरु आणि रुरु म्हणजेच घृताची अप्सरेला झालेला, आणि त्या रुरूचा विवाह प्रमद्वरा नावाच्या एका अत्यंत सुंदर मुलीशी झाला. ती कथा मोठी मनोरंजक आहे. स्थूलकेश नावाच्या ऋषींना ही मुलगी सापडली. ती विश्वावसू व मेनका या गंधर्व अप्सरा संयोगातून झालेली. मेनकेने तिचा जन्म होताच नदीतीरी ती अर्भक सोडून दिले. त्या ऋषींना ती सापडली तेव्हा त्यांना फार आनंद झाला. त्यांनी तिचे सांत्वन केले. पुढे रुरू त्यांच्या आश्रमात आले तेव्हा तिला तो फारच आवडला. त्यालाही ती आवडली. स्थूलकेश ऋषींनी त्यांचा पुढे विवाह करण्याचे ठरवले. दोघांना आनंद झाला. पण त्यानंतर विवाह होण्याच्या आधीच सर्पदंश होऊन प्रमद्वरा निश्चेष्ट झाली. अनेक ऋषींनी शोक केला. रुरूला हे कळले तेव्हा तो तर शोकाने वेड्यासारखा होऊन अरण्यात जाऊन मोठमोठाने विलाप करू लागला. त्याचा विलाप ऐकून एक देवदूत तेथे आला. तो म्हणाला, राजा का रडतोस? राजाने तेव्हा त्याला शोकाचे कारण सांगितले. तेव्हा देवदूत म्हणाला, राजा, एक उपाय सांगतो. तुझे अर्धे आयुष्य तुझ्या प्रियेला देत असलास तर ती जिवंत होईल. मी तिला माझे अर्धे आयुष्य देतो. राजा म्हणाला. तो देवदूत विश्वावसू गंधर्वासह यमधर्माकडे गेला. त्यांनी त्याला विनंती केली. यमाने पती पत्नींना एकमेकांचे आयुष्य देण्याचा अधिकार आहे असे पाहून प्रमद्वरेला जिवंत केले. रुरूला व सर्वच लोकांना फार आनंद झाला. पण पुढे त्या रुरूच्या मनात सर्पाबद्दल फार राग घर करून बसला. आपल्या प्रियेचा प्राण घेणारे सर्प जिथे दिसतील तिथे तो दंडुक्याने मारीत सुटे. त्याने एक जाडजूड काठी स्वतःजवळ ठेवली होती. ऋषीवर्य हो, तरुण साधकांनो, रुरूने ही अशी सर्पहिंसा सुरू केली. त्याला कारण सर्प त्याच्या प्रियेला चावला एवढेच. त्याच्या मनात ही एवढीच अडी कायम राहिली. पण पुढे काय झाले? एक निरुपद्रवी दुतोंड्या सापावर त्याने काठी उगारली. तो काय, तो दुतोंड्या सर्प माणसाच्या भाषेतच राजाला म्हणाला, अरे तू मला निरपराध्याला का मारतोस? मी तुझे काय बिघडवले आहे रे? रुरूने इतिहास सांगितला. तो सर्प म्हणाला, अरे एकाच्या अपराधाबद्दल सगळ्या जातीचा नाश करू नये. तू हा अधर्म करतोस. सगळ्या जातीचा काय दोष? रुरूला वाटली ही बुद्धी कुणातरी ऋषीचीच आहे खास. त्याला त्याने विचारले, सर्पराज आपण कोण? आपले खरे नाव काय? आपण सर्पयोनीत कसे पडलात? तो साप म्हणाला, अरे ब्राह्मणा, मी माझ्या एका तपस्वी मित्राची खगम नावाच्या एका ऋषीची चेष्टा केली होती. मी मनुष्यच होतो त्यावेळी. त्याला भीती दाखविण्याचा माझा विचार होता. गवताचा मी एक खोटा साप बनविला. तो अगदी सापासारखा दिसत होता. माझा मित्र यज्ञकर्मात गुंतला होता तेव्हा मी पटकन तो साप सरकवीत अगदी त्याच्या जवळून नेला. माझा मित्र घाबरला, पण गवताचा साप पाहून त्याची भीती गेली. मी ही चेष्टा केली ही त्याला सहन झाली नाही. तो चिडला. त्याने मला शाप दिला, माझी साप दाखवून चेष्टा करतोस, जा तू पण सापच होशील. तू या गवती सापासारखा दुबळा साप होशील. शाप ऐकताच त्याला घाम फुटला. खगम म्हणजे मोठा तपस्वी. तो बोलला, म्हणजे तसे झालेच. मी विनवण्या केल्या, त्याचाही राग निवळला. तेव्हा तो म्हणाला, पुढे रुरू नावाच्या भृगुवंशीय तपस्वी ब्राह्मण तुला भेटेल नी तू मग मुक्त होशील. धन्यवाद.